नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोमोजची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं कोबी हा किसून घेतलेला आहे. एकदम बारीक असा मी कोबी किसलेला आहे. एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर, 2 गाजर किसून घेतलेले आहेत. शिमला मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पूड, 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या, 1 इंच आलं खिसून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. त्यामध्ये आपण सुरुवातीला 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत आणि लसूण आलं टाकून एखाद मिनिट आपण हे फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून लसूण आणि आल्याचा कच्चेपणा दूर होईल. आपण हे सर्व साहित्य फ्राय करणार तर हाय फ्लेमवरच फ्राय करायचे. मी आता कांदा टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण हा कांदा परतून घेणार आहोत. आपला कांदा परतून झाला, जास्त लाल करायचा नाही. त्याच्यामध्येच आता आपण शिमला मिरची, किसलेलं गाजर, कोबी टाकून आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ टाकून आपण ह्या भाज्या सर्व परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण ह्या भाज्या परतून घ्यायच्या, जेणेकरून मीठ टाकल्यामुळे भाज्यांना पाणी सुटणार नाही. हाय फ्लेमवर असल्यावर पाणी सुटत नाही. गॅसची फ्लेम जर बारीक ठेवली तर भाज्यांना पाणी सुटेल आणि ह्या भाज्या व्यवस्थित अशा क्रंची होणार नाहीत. एक 5 मिनटं मी ह्या भाज्या हाय फ्लेमवर परतून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बिलकुल भाज्यांना पाणी सुटलेलं नाही आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट हलवून आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि ही भाजी थंड करायला ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपली मोमोजची भाजी तयार झालेली आहे. आता आपण मोमोजसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. एक 5 मिनटं मी त्याला झाकून बाजूला ठेवते. तोपर्यंत आपण मोमोजची चटणी तयार करणार आहोत. मी इथं 2 लाल टमॅटो घेतलेले आहेत आणि आता हे टमॅटो कट करून घेते. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण हे कट केलेले टमॅटो, काश्मीरी लाल मिरची 3 ते 4, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं टाकून आपण एक 10 मिनटं हे सर्व साहित्य शिजवून घेणार आहोत. टमॅटोची साल निघायला लागली की आपण गॅसची फ्लेम बंद करायची. मी 10च मिनटं ह्या टमॅटो शिजवून घेतलेला आहे. छान असा टमॅटो, लाल मिरची आपली मऊसर झालेली आहे आणि आता ते थंड करायला ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. ते शिल्लक राहिलेलं पाणी आपण भाजीसाठी वापरू शकतो. आणि आता मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य काढल्यानंतर आपण यामध्येच 1 चमचा साखर, अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ टाकून आपण हे मिक्सरला एकदम छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आपली मोमोजची चटणी तयार झालेली आहे. एक 5 मिनटं झालेली आहेत. आपला मैदा देखील छान असा भिजला गेलेला आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायला घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे आणि ह्याच्यावर आपण मैदा टाकून थोडेसे ह्या गोळ्यांना आपण घोळून घेणार आहोत. सुक्या पिठामध्ये आपण हे गोळे घोळवून घेऊया आणि त्यातलाच एक आता एक गोळा घेऊन आपण पोळपाटावर छोटीशी पुरी लाटून घेणार आहोत. मी इथं पातळ अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आपली मोमोजची भाजी आता भरून मधोमध भाजी भरायची. कडेला आपण त्याच्या छोट्या पाकळ्या करून घेणार आहोत. आपण मोदकाला जसे पाकळ्या करतो तशा पाकळ्या करून घ्यायच्या आणि त्या आपण अर्ध्याच भागात करून घ्यायच्या आणि अर्धा भाग आपण आता मी हातावर घेते म्हणजे व्यवस्थित असं तुम्हाला बघता येईल. आणि अर्ध्या भागात आता भाजी आत दाबून आपण हा पाकळ्या पडलेल्या भागावर प्रेस करून घेऊया. छान असे आपले मोमोज तयार झालेला आहे. दुसरी पद्धत म्हणलं तर आपण जसे मोदक करतो त्या पद्धतीने ह्याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या.
आणि छान असा आपला हा मोमोज देखील तयार झालेला आहे. मी इथं मोदकाचा आकार दिलेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोमोज तयार करून घेतलेले आहेत. आता स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण हे स्टीमर ठेवून एक 10 मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण हे वाफवून घेऊया. 10 मिनिटानंतर छान असे आपले मोमोज वाफवून झालेले आहेत. आता एक 5 मिनटं मी ह्याला थंड करणार आहे. थंड झाल्यानंतर गरम तेलामध्ये तेल थोडं मध्यमच गरम करायचं आणि त्याच्यामध्ये हे मोमोज मी तळून घेणार आहे. छान असे आपले गोल्डन कलर आला की आपण हे मोमोज काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले फ्राय मोमोज तयार झालेले आहेत.